हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी आज तुमच्याशी ना रेसिपी शेअर करणार आहे आप्पेची. आणि मी तांदूळ आणि डाळ कसे भिजवतात ते मी तुमच्याशी ना शेअर केलं नाही. डायरेक्ट ना मिक्सरला वाटून घेतलं होतं मी तांदूळ आणि डाळ. आणि एक शेर मी तांदूळ घेतलेला आहे आणि एक चिपटभर मी उडदाची डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये एक चमचा मेथी टाकलेला आहे. आणि खरंच खूप छान होतात बरं का आप्पे. आणि मी जास्तीचं काही याची प्रोसेस केली नाही आहे. का सकाळी मी भिजू घातले आणि संध्याकाळी मिक्सरला वाटून घेतलं आणि सकाळी बघा इकडं आप्पे करायला चालू केलेलं आहे. सकाळचं म्हटलं आज ब्रेकफास्ट करावा. शौर्यना खूप दिवस झाला म्हणत होता, आई माझ्यासाठी ना आप्पे बनव. आणि मी ना चटणी बनवताना नेहमी ना आपले शेंगदाणे आणि फुटाणे डाळ ते मी भिजू घालते आणि मस्तपैकी ना असं ना पीठ फर्मनंट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता बघा. दुसऱ्या दिवशी मी असं संध्याकाळी मिक्सरला वाटून घेतलं होतं आणि सकाळी बघा एकदम असं फलपी असं पीठ झालेलं आहे. खूप छान असं त्या पिठाला ना जाळी आलेली आहे. जर पिठाला जाळी आली ना तर समजायचं की आपले आप्पे आणि इडली खूप छान होतात बरं का. याच्यापासून मी म्हटलं आता दरवेळेस ना इडली आणि डोसा बनवतो, तर आज म्हटलं आज वेगळं काहीतरी आप्पे वगैरे बनवूया. आणि मी ते पातेल्यामध्ये मावत नव्हतं म्हणून मी नंतर ना एका टोपलीमध्ये ते पीठ फर्मनंट केलेलं पीठ ओतून घेतलेलं आहे. आणि आप्पे करण्यासाठी ना साहित्य घेतलेलं आहे. मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आहे, जिरा आहे, टोमॅटो आणि कांदा आणि मीठ आहे. आणि माझ्याकडे ना ढोबळी मिरची नव्हती म्हणून मी ढोबळी मिरचीचा वापर केला नाही आहे. तुमच्याकडे जर ढोबळी मिरची असेल तर नक्की ढोबळी मिरची पण वापरा आणि खरंच खूप छान होतात बरं का अशा भाज्या टाकून आप्पे बनवलेलं. आणि मी अगोदर ना आप्पे बनवताना हे मसाले ना गरम म्हणजे परतून घेते तेलामध्ये, जेणेकरून असं कच्चापणा आप्पेमध्ये येणार नाही आणि ते कसं कांदा आणि टोमॅटो असं आपल्या दाताखाली येणार नाहीत म्हणून मी ना जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं फुलल्यानंतर ना त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आणि कांदा ॲड केल्यानंतर एक टोमॅटो पण टाकलेला आहे. तुम्ही ढोबळी मिरची नक्की वापरा, त्याच्यानं खूप छान असं कलर आणि पण दिसतो. आणि लहान मुलं कसं भाज्या खात नसतील तरी आप्पेच्या मारपाने ना भाज्या तरी खातील. शौर्यला पण आवडत नाही असं कांदा आणि टोमॅटो दाताखाली आलेला. म्हणून मी नेहमी ना आप्पे बनवताना अगोदर मी तेलामध्ये छानसं असं परतून घेते आणि परतल्यानंतर ते थोडंसं सॉफ्ट होतं आणि सॉफ्ट झाल्यानंतर ना आप्पे पण लवकर शिजले जातात आणि खूप छान अशी खुसखुशीत होतात. आणि मी गरमच ना ते पिठामध्ये फर्मनंट झालेल्या पिठामध्ये मी ओतून घेतलेला आहे साहित्य हे सगळे बघा, टोमॅटो, कांदा आणि त्याच्यातच मी जिरं टाकलेलं आहे आणि वरून आम्ही त्याच्यात मिरची पण टाकलेली आहे फोडणीमध्येच. अजून थोडीशी आपल्याला तिखटपणा जर जास्तीचा हवा असेल तर थोडासा मिरची जास्तीच टाकायची. मीठ टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलं आणि मी ह्याच्यामध्ये ना सोडा वगैरे अजिबात वापर केलेला नाही आहे, तरी पण तुम्ही पाहू शकताय बघा एकदम असे टम्म आप्पे होतात. आणि मी आप्पे पात्र घेतलं आणि त्याला ना पहिल्यांदा तेल लावून घेतलं थोडंसं. तेल लावल्यानंतर मग एक चमच्याच्या साहाय्याने नाश्त्याच्या आणि एक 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 करून ना सगळे असे मी आप्पे पात्रामध्ये घातलेले आहेत. एकदमच ना 12 आप्पे होतात, खरंच खूप छान होतात आणि झटपट असे हे सकाळच्या ब्रेकफास्टला ना खरंच खूप छान होतात बरं का. आणि पोटभरीचा पण नाश्ता आणि हेल्दीचा पण हा ब्रेकफास्ट आहे आणि लहान मुले तरी आवडीने खातात. आणि ते कसं दररोज दररोज पोहे, उपमा आणि शिरा खाऊन कंटाळा आलेला असतो मुलांनाही. मग दररोजच्या जेवणा म्हणजे आपल्या सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये ना वेगळं काहीतरी बनवलं मुलं आवडीने खातात. आणि शौर्य तर मला म्हणला मी आहे आज मी स्कूलला पण नेणार आहे, म्हणून मी शौर्याच्यासाठी ना सकाळीच बघा 8 8:30 वाजलेले आहेत आता मी बनवताना आप्पे. आणि तो शौर्य स्कूलला 9ला जातो, मी 8:30ला बनवायला घेतलेला आहे, कारण तो स्कूलला जाईपर्यंत ना खरंच उशिरा होतं ना, थोडंसं गार होतात. पण त्याला खरंच इडली आणि आप्पे भरपूर आवडतात, खूप प्रमाणात आवडतात बरं का. आप्पे आणि इडली केल्या दिवशी ना तो स्कूलला पण नेतो आणि घरी पण खाऊन जातो. आणि एक बघा तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आणि मी नंतर ना सुरीच्या साह्याने त्याला अशी पलटी करून घेते, जेणेकरून असं छानसं अजून थोडंसं शिजलं जाईल. मग अजून एक 2-3 मिनटं अजून थोडंसं आपण झाकून ठेवायचं आणि छानसं असं वाफलतं बघा, तुम्ही पाहू शकताय. आप्पे इकडे रेडी झालेले आहेत आणि खरंच खूप छान होतात बघा. मी ह्याच्यामध्ये सोडा अजिबात वापर केलेला नाही. मग एक एक जण म्हणतात ताई मग आमचे आप्पे फुगतच नाही सोडा टाकल्याशिवाय, पण आपलं पीठ जर छानसं फर्मनंट झालं आणि त्याला जाळी जर आली ना पिठाला, तर आपले आप्पेला ना अजिबात सोडा घालायची गरजच नाही आहे. तुम्ही पाहू शकताय बघा इकडे आप्पे कसे झालेले आहेत. आप्पेच्या पात्रामध्ये एकदम असे खुसखुशीत आणि छान झालेले आहेत. आप्पे आणि इडली करायचं म्हटलं ना आपला किचन ओटा सगळा पसारा होतो. आणि मी ना आता बघा चटणी बनवायला घेतलेली आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे बघा, मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलं, कढीपत्ता आणि 4-5 अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आणि मी ते अगोदर ना मिक्सरला वाटून घेते आणि नंतरच मी चटणी बनवते, कारण जेणेकरून ना मग मी बघा इकडं मगाशी भिजवलं होतं शेंगदाणे आणि डाळं. मी नेहमी ना आपली खोबऱ्याची चटणी बनवत नाही, शेंगदाणे आणि डाळ्याची चटणी बनवते. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि एक चमचा थोडासा त्याच्यामध्ये ना साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे ना चटणीला खूप छान टेस्टी येते बरं का. आणि मिक्सरला वाटून घेतलेलं मिरचीची पेस्ट आहे ते मी ह्या शेंगदाण्यामध्ये टाकून घेते आणि छानसं असं मिरची पण एक जीव असं मिक्स झालेलीच आहे. पण आता ना आपण त्याच्यामध्ये दही पण ॲड करणार आहोत. आणि मी थोडं बघा फ्रेश असं घरचं दही वापरायचं, जास्तीचं आंबट दही वापरायचं नाही आहे चटणीसाठी. मग घरचं जर फ्रेश दही वापरलं ना आपली चटणी खरंच खूप छान होते बरं का. आणि तुम्ही पण अशी नक्की करा, मी जशी बनवलेली आहे तशी. मग जास्त करून ना सर्वजण असं आपल्या ह्याचीच चटणी बनवतात खोबऱ्याची, पण त्याच्यापेक्षा नाही अतिशय खूप छान आणि खूप सुंदर ही चटणी होते बरं का.
त्याच्यामध्ये शेंगदाणे, फुटाणं आणि 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ, जिरं टाकलेलं आहे, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, याची एवढीच आहे बरं का ह्याची रेसिपी. आणि तुम्ही पाहू शकता बघा, चटणी एकदम असं सुरेख झालेली आहे आणि छान पण. आणि मी जास्तीची की नाही घट्टच अशी ठेवते चटणी, आम्हाला जास्तीचं पातळ नाही आवडत घरामध्ये कोणाला चटणी, म्हणून मी थोडंसं घट्टच ठेवते आणि सर्वांना आवडते म्हणून मी थोडंसं जास्तीच प्रमाणात करते. पण आज नेमकं थोडंसं झालेलं आहे, ब्रेकफास्टसाठी केलेला होता बा. तुम्ही पाहू शकता बा, आप्पे पण एकदम असे जाळीदार बनलेले आहेत, खरंच खूप छान असे आप्पे बनलेले आहेत. आणि मी बनवलेले आप्पे कसे झालेले आहेत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या सकाळी तुम्ही पण असं गरमागरम सकाळचा ब्रेकफास्ट आप्पे आणि चटणी <laughs> सोबत खायला खरंच खूप भारी लागते बरं का ही चटणी. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, ताई खरंच ही चटणी तुम्ही सांगितलेली रेसिपी खरंच खूप छान होती, शौर्यला तर ना प्रचंड आवडते बरं का. आणि आम्ही बघा हे 3-4 वाजताचा मी नंतर शूट केलेला आहे. मी नंतर आम्ही फिरायला आलो सोलापूरच्या गड्ड्याला. आम्ही सकाळचा मी थोडासा शूट केला आणि दुपारचं काही तेवढं शूट केलेलं नाही आहे. डायरेक्ट ना आम्ही सोलापूरच्या गड्ड्यामध्ये इथं आलेलो आहे. 4 वाजलेले आहेत. आता काही एवढी जास्तीची गर्दी नाही 4 वाजता, पण नंतर रिटर्न जाताना इतकी गर्दी असते ना विचारू नका ताईनो. पण गड्ड्यामध्ये फिरायला गेल्यानंतर ना भरपूर असे लोकं असणार, गर्दी असणार, धूळ धुराळा असं काही सहन होत नाही आम्हाला तरी. मी कधीतरी असे बाहेर पडते. आणि तुम्ही पाहू शकता इकडं पाळणा वगैरे खरंच खूप छान असतं आणि कितीही लांबून लांबून लोकं येतात ना या गड्ड्याला फिरण्यासाठी. त्या सोलापूरच्या यात्रेला गड्डा म्हणतात. आणि 13 तारखेला चालू झाली ना, 26 किंवा 1 तारखेपर्यंत ही चालू असते बरं का ही गड्डा. आणि खरंच इतके लोकं असतात, लहान लहान मुलांना सुद्धा घेऊन येतात हे गड्डा फिरण्यासाठी. खरेदी करायची लांबच राहिली पण फिरण्याचा आनंद मात्र खरंच खूप छान असतो बरं का या गड्ड्यामध्ये फिरायला. आणि बघा इकडं शौर्य आणि ताईची मुलं, आणि अचानक मला ना ताईनं सरप्राईज दिलेला आहे. ताईची आणि भाऊजींची आमची भेट झाली गड्ड्यामध्ये. ताई त्यांनी आले होते गड्ड्या फिरण्यासाठी सोलापूरच्या यात्रेमध्ये आणि आम्ही पण गेलो होतो आणि ताईनं आम्हाला एकदम सरप्राईज दिल्यासारखं झालं आणि आमची भेट झाली. आणि बघा इकडं शौर्य आणि ताईची मुले ना इकडं त्यांनी झंपिंग जपांग वगैरे सगळं त्यांचं खेळ चालू झालेला आहे बलून्समध्ये, त्यांचं फिरणं वगैरे. आम्ही तोपर्यंत इकडं माझी खरेदी पण चालली होती आणि थोडंसं एवढं शूट केलं आम्ही. आणि माझी खरेदी पण बघा मी करून ना रिटर्न म्हटलं आता खरेदी करून आम्ही 2 तास मी यात्रेमध्ये फिरत होते. मग अचानक आमची आणि माझी आणि आहोंची चुकामुक झाली. आहो आणि दाजी आणि ताईची मुलं सगळे ते एकीकडे झाले आणि नंतर मी आणि ताई दोघीच राहिलो. मग आम्ही त्यांना शोधत शोधत मग कडेला आलो. आणि बघा इकडं शौर्य आणि ताईची मुलगी श्रावणी त्यांचा आता खेळ चालू झालेला. शौर्य पहिल्यांदा बसतो म्हणला आणि नंतर त्याला काय वाटले की भीती वाटायला गेली, तरी पण त्याला बस म्हणला, आता बसलेला आहेस. आणि तो बघा इकडं ना पहिला दुसऱ्यांदा बसला असेल तो असं गाडीमध्ये वगैरे. त्याला बसताना ना छान वाटलं सर्वांचं बघून, मी पण बसावं, पण बसल्यानंतर त्याला वाटलं की नको बाबा उतरायला पाहिजे. तरी मी त्याला तसंच म्हटलं बस काय होणार नाही म्हटलं. आणि तो छान असं बसला आणि रडला नाही काही नाही. खरंच त्याला पण आवडलं असं गाडीमध्ये बसायला. आणि इकडे बघा पाळणा झुला वगैरे भरपूर भरपूर अशी भयानक गर्दी झाली. आता सायंकाळचे 8 वाजलेले आहेत. मी 4 वाजता आल्यानंतर ना तेवढी काही जास्तीची गर्दी नव्हती, पण आता बघा रात्रीच्या 8 वाजता भयंकर गर्दी झाली आणि सगळे लोक ना सायंकाळीच फिरायला येतात. आणि जसं बघितलं तर ना आज तेवढी काही गर्दी नाही, अजून 4-5 दिवसामध्ये भयंकर गर्दी असते, म्हणून मी आजच आलेले आहे. बघा इतका असं धुराळा पण आहे आणि यात्रा म्हणले की धुराळा असणारच. आम्ही फिरून यात्रेमध्ये फिरून आल्यानंतर ना आम्हाला प्रचंड भूक लागली. आता म्हटलं घरी जाऊन स्वयंपाक करण्यापेक्षा चला आपण बाहेरच हॉटेलमध्ये जाऊन थोडंसं चायनीज वगैरे खाऊ. ताईची मुलं पण आलेले आहेत आणि शौर्यला भूक लागली होती बघा, तो पावभाजी वगैरे कसं खातो, त्याला पावभाजी आवडते आणि त्याच्यासाठी ना पावभाजी ऑर्डर केली होती आणि मंचुरी पण घेतलेली आहे आणि चिकन राईस वगैरे घेतलेला आहे ताईच्या मुलांसाठी वगैरे. आणि आम्ही सगळं यात्रेमध्ये फिरून वगैरे आलो आणि घरी पण आल्यानंतर मी थोडासा शूट केलेला आहे. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.